नमस्कार, सुप्रभात, शुभ सकाळ, शिव सकाळ, सगळ्यांना शिव सकाळ. आजचा आपला विषय आहे ट्रॅव्हलिंग संबंधात. ट्रॅव्हलिंग संबंधात म्हटलं तर आपण आज महाराष्ट्र परिवहन महामंडळ निगम यांनी शिवनेरी ही बस न्हावाशेवा, शिवडी न्हावाशेवा मार्गे पुणे स्वारगेट या ठिकाणी सोडण्यात आलेली आहे. ही बस फक्त शिवनेरी बस यांनाच ह्या मार्गे जाण्याची परवानगी आहे, त्यामुळे इतर कुठल्याही बसेस ह्या मार्गे जात नाही. तर ही बस चालू करण्याचं तात्पर्य एकच की आपला पुणे मुंबई आणि मुंबई पुणे हा प्रवास एक तासाने कमी होतो. तर आपण सायन, चुनाभट्टी असं करून, चेंबूर, वाशी असे करून जर गेलो तर आपल्याला एक तास हा जास्त लागत होता. तो एक तास आता कमी झालेला आहे आणि ही सेवा आपले महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र परिवहन महानिगम या दोघांच्या संगमताने केली आहे. तर तुम्ही ह्या संधीचा फायदा घेऊ शकता. तर या बसचं टायमिंग सकाळी पुण्यावरून सकाळी पुणे स्टेशनवरून सकाळी 6:30ला सुटते आणि दुसरी बस ही स्वारगेटवरून 7 वाजता सुटते. तसेच मुंबईवरून 11 वाजता एक बस सुटते, ती मंत्रालयाकडून सुटते आणि दुसरी बस 1 वाजता, ती जी बस आहे ती दादर स्टेशनवरून सुटते, दादर ईस्टवरून सुटते. तर ह्या बसेसचं जे आहे ह्या जाण्याचा आणि येण्याचा टायमिंग तुम्हाला मी सांगितलेला आहे. तसेच ही जी बस सेवा सुरू करण्याचं तात्पर्य की लोकांना जसे चाकरमानी आहेत, कोणाचे काम बिझनेसच्या रिलेटेड काम असतं, कोणाचं काय असतं, ह्यांच्यासाठी ही एक अत्यंत अत्यंत महत्त्वाची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. या सेवेचा आपल्या सर्वांनी लाभ घ्यावा असं मला वाटतंय. तर तुम्ही ह्या सेवेचा लाभ घेऊ शकता. दुसरी गोष्ट महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे तिकीट चार्जेस ठेवलेले आहेत ते चार्जेस जे आता जे चालू सध्या स्थितीला चालू आहेत तेच आहेत, कारण चार्जेस काही चेंज केलेले नाही आहेत. पण हा प्रवास अत्यंत अनुभव करण्यासारखा असेल, कारण न्हावा शेवा सेतू म्हणलं तर खूप मोठा हा सेतू आहे. त्याचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी सेतू, पण लोक शॉर्टकटमध्ये अटल सेतू असं संबोधतात. हा अटल सेतू, या अटल सेतूवरून जाणे, दोन्ही बाजूनी समुद्र आणि दूर दूर दिसणारे आपले जे दृश्य, बिल्डिंगी, टावर, हे मनमोहक करणारं दृश्य आपण ह्या प्रवासात अनुभवू शकता. आणि हा प्रवास आपला सुखाचा हो यासाठी खूप काही अशा काळजी गव्हर्नमेंटने घेतलेल्या आहेत, शासनाने घेतलेल्या आहेत. आणि ह्या सेवेचा तुम्ही लाभ घ्यावा. तसंच माझं हे जे चॅनल आहे hatke digital channel, याला आपण भरघोस असं सबस्क्राईब करून अनेक अनेक गोष्टी पाहू शकता, बघू शकता, अनुभवू शकता. तर याला माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि या सगळ्यांचं धन्यवाद. हा व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं ते सांगू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला अजून काय हवं आहे ते. तसंच परत एकदा सांगतो, मुंबई पुणे हे अंतर आता एक तासानं कमी झालेलं आहे. तर ह्या कमी झालेल्या टायमामुळे आपला एक तास वाचतोय आणि आपण एक तासात अजून दुसरं काही करू शकतो. हे या प्रवासाच्या निमित्तानं आपल्याला एक चांगलंच नियोजन भेटलेलं आहे. ते करायला तुम्ही हरकत नाही आहे, तुम्ही ह्या मार्गे जाऊ शकता. तर तुम्हाला हा तुमचा प्रवास सुखाचा करावा असा वाटत असेल किंवा लवकर करावा असा वाटत असेल तर तुम्ही शिवनेरी बसने प्रवास करा आणि त्याचे तुम्ही अनुभव घ्या. धन्यवाद.